आपण दौंड शहरामधील परिसरामध्ये आहोत. लोखंडे वस्ती असेल, नवगिरे वस्ती असेल, तसेच दळवी मळा असेल, या परिसरामध्ये हा जो शहरापासून थोडा बाहेरील भाग आहे, या भागामध्ये चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. आणि 2 दिवसापूर्वी देखील या भागामध्ये 2 घरफोड्या झाल्या होत्या. मात्र अद्याप देखील पोलीस प्रशासनाने त्या चोरट्यांचा तपास लावलेला नाही. त्यासाठी नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. नक्कीच पोलीस प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना केल्या जात आहे हे अद्याप तरी समजू शकलेलं नाही. आपल्यासोबत येथील काही महिला आहेत, स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या घटनेला सामोरं जात आहे. काय सांगाल मावशी, काय होतंय, कशा पद्धतीने या ठिकाणी घटना घडलेली आहे?
आमच्याच इथं आहे ना, म्हणजे घरफोडीची ही झाली.
काय काय चोरीला गेले तुमच्या घरातील?
2 नेकलेस होते आणि 6 तोळे होते, मुलींच्या लहान लहान पट्ट्या होत्या आणि पैसे 2.5 लाख
6 तोळे, 1.5 लाख.
ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस आपण पोलीस प्रशासनाला काय फोन केला होता का?
रुपये.
काय या बाबत
आमच्या भाऊजींनी केलेला दिरा.
केला होता.
काय सांगाल, कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाने या पुढची कारवाई केलेली?
कारवाई काहीच नाही केली. ते येतो म्हणले इथं, पण आलेच नाहीत. गाडी फिरण म्हणले आमची, आम्ही सुरक्षा देऊ, पण काही दिलेली नाही त्यांनी. त्यांनी सुरक्षा द्यावी आम्हाला.
काय सांगाल, तुम्ही येथील स्थानिक आहात आणि तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी वावरताय आणि कशा पद्धतीने तुम्ही पोलीस प्रशासनाला देखील काय मागणी केलेली आहे?
आम्ही जे आता 2-3 दिवसापूर्वी घरफोडीचं सगळा जो प्रकार झालेला आहे, ह्या प्रकारामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब अशी निदर्शनात आलेली की बाबा हे जे चोर आहे अट्टल चोर आणि त्या चोरीचं पूर्ण प्रशिक्षण घेऊन आल्यासारखं आम्हाला वाटते, कारण प्रत्येकाच्या घराची रेकी करतात ते आणि ह्याच्यामुळं प्रचंड नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट जी आज आम्ही पोलीस निरीक्षकांच्या लक्षात आणून दिली की बाबा ड्रोन फिरतात ते आकाशात, गेल्या 3 दिवसापासून सगळे नागरिक बघतात ते ड्रोन फिरतात ते. आता हे ड्रोन पोलिसांचे किंवा कुठल्या सामाजिक संस्थेचे किंवा खाजगी कुठल्या कंपनीचे आहेत, तर हे जी माहिती पोलिसांनी आम्हाला दिली पाहिजे होती, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती त्यांच्याकडेच नसल्यामुळे आम्हाला मिळाली नाही आहे.
जर अवैधरित्या जर काही ड्रोन असे वावरत असेल तर त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना काय प्रशासन काय काय केलेलं तुमचे काय काय माहिती आहे का?
आता जसं पाठीमागे आपल्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये ड्रोन पाडण्याची यंत्रणा, म्हणजे जे अवैध रित्या ड्रोनवरती उडत होते, तर वारकऱ्यांच्या सुरक्षेस्तव ह्यांनी जे अवैध ड्रोन पाडण्याची यंत्रणा तयार केली होती, तशा पद्धतीची यंत्रणा आपल्या ह्या लोखंडे वस्ती, दळवीमाळा, नवगिरे वस्ती, पवार वस्ती या सगळ्या परिसरासाठी त्यांनी तशी यंत्रणा ह्या भागासाठी देऊन त्या चुकीच्या पद्धतीने जे काही ह्या भागाची रेकी केली जाते, लोकांचा जीव प्रचंड धोक्यात आलेला आहे, तर ती यंत्रणा बसून लोकांना सुरक्षित वातावरण निर्माण करून द्यावं, गस्त घालावी सगळ्यात महत्त्वाची त्यांनी.
काय सांगाल, काय आपण तुम्ही या ठिकाणी वास्तव्यात आहात आणि या ठिकाणी चोरीचे प्रमाण देखील वाढलेले आणि चोरी देखील झालेली आहे, मग तुम्ही प्रशासनाला काय मागणी करताय?
प्रशासनाला मी एवढीच मागणी करणार आहे की या ठिकाणी तुम्ही रात्रीचं एकदा दोनदा तरी गस्त घाला आणि गस्त घातल्यानंतर कुठंतरी नागरिकांना असं जागरूकता निर्माण होईल त्यांच्यामध्ये आणि तुम्ही ते काम दररोजच्या दररोज केलं पाहिजे. कारण इथलं वातावरण इतकं भयभीत झालं आहे की महिलांना असं बाहेर घराच्या बाहेर निघायचं म्हटलं तरी भीती वाटते की आपण जायचं का नाही. परवा एक अनुचित प्रकार या ठिकाणी घडला असता की की त्या ठिकाणी आमच्या एका शेजारी एका बंगल्यामध्ये 5 मुली आहेत राहायला शाळेच्या विद्यार्थिनी, त्या बंगल्यात ती चोरटी गेली. गेल्यानंतर एक त्यांचं नशीब चांगले की त्यांना काही धक्का विकायला काही त्यांनी लावला नाही, त्यांच्या कानातला काय ऐवज होता तो त्यांनी चोरून नेला, पण अनुचित प्रकार घडला नाही. तो जर प्रकार घडला असता तर आपल्याला कायमा फसणारी गोष्ट होती ही. तर प्रशासनाने ह्या गोष्ट लक्षात ठेवावी, पोलिसांनी ही गोष्ट ध्यानात घ्या की आपल्या महिला असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षितता देणं ही आपली काळाची गरज आहे. एवढंच मला या निमित्ताने यांना सांगायचं आहे.
पाहिलंच की आपण या ठिकाणी ज्या परिसरात जी नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आले, यांनी देखील पोलीस प्रशासनाला ज्या मागणी केली की अवैध ड्रोन जे फिरत आहेत ते ड्रोन देखील पाडण्यात यावेत आणि पोलीस प्रशासनाने 2 दिवसापूर्वी जी चोरी झाली त्या चोरीचा जो तपास आहे तो योग्य गतीने लावावा अशी देखील मागणी होताना दिसते. नक्कीच पोलीस प्रशासन कशा पद्धतीने या सर्व घटनेकडे पाहत आहे आणि त्या जे चोरटे आहेत, जे घरफोडी करून गेलेले जे चोरटे आहेत त्यांना कशा पद्धतीने जेरबंद करतंय हे देखील आता पाहण्याजोगे ठरणार. न्यूज अनकटसाठी पवन साळवे, दौंड.